चुकूनही अमावास्या अमावास्याला विवाह करू नये किंवा होळीला विवाह करू नये, होळीच्या दुसऱ्या दिवशी विवाह करू नये, कारण असे काही त्यावेळेचे ग्रह असतात की ते खूप त्रासदायक ठरतात. आज बरेच लोक असं म्हणतात की शेवटी ज्योतिष काय बघायचं, पण अंकशास्त्र हे विज्ञान आहे. जर अंकशास्त्र विज्ञान नसतं तर गणित बेदुने चार हे झालं नसतं. परंतु त्यांना सक्सेस ह्याच्यासाठी मिळालं कारण जिओचे अंक जेला एक, आयला एक आणि ओला सात असे नऊ अंक येतात. नऊ हा प्रधान आहे. त्यांच्या जन्मतारखेमध्ये ऑलरेडी राजा आणि प्रधान आहे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतो की आपल्या दिवसाची सुरुवात तसं बघायला गेलं तर जेव्हापासून सर शून्याचा शोध लागलाय तेव्हापासून ते आतापर्यंत कुठेतरी आकडेवारी किंवा अंक हे आपल्या जीवनामध्ये उठता बसता प्रत्येक श्वासाला मॅटर करतात. म्हणजे सर्वसामान्य आयुष्यात बोलायचं झालं तर अगदी चित्रपटाने किती गल्ला केला, कुठला शेअर किती अंकाने पडलाय, कितीने उसळी घेतले, इथून ते किती मार्क्स मिळाले, म्हणजे एकंदरीत सर्वसामान्य जीवनामध्ये किंवा मानवी जीवनामध्ये अंकाला एक विशेष महत्व आहे. पण हे सगळं होत असताना बऱ्याचदा आपण बघतो की व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तीचे नाव याच्याबरोबर त्याची जन्मतारीख ही आयुष्यात किती मॅटर करते, या सर्वावरतीच आज आपण या आपल्या सेगमेंटमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपल्याबरोबर आहेत अमरनाथ परब सर, जे एक वेल नोन अंकशास्त्रज्ञ म्हणून ओळखले जातात. सर, स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी माझ्या थेट पहिल्या प्रश्नाकडे येतो, ते म्हणजे असं की व्यक्तीचा स्वभाव, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर त्याने त्याच्या घरच्यांनी किंवा काका मामाने ठेवलेलं, आत्याने ठेवलेलं नाव हे बऱ्याचदा नंतर चेंज केलेलं पण आपण पाहिलंय. तर या सगळ्याला अंकशास्त्र या दृष्टीने तुम्ही कसं पाहता?
नमस्कार, धन्यवाद सर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यक्ती जेव्हा जन्माला येतो तेव्हा मुळात तो पूर्वीचं बरंचसं काय घेऊन येतो. कारण तुम्ही ज्या वेळेला आणि या तारखेला जन्माला येता त्या तारखेचे विशिष्ट अंक असतात. आपण समजा अमुक एका जन्मतारखेला जन्माला आलो, त्यानंतर जर हॉस्पिटलमध्ये असो तर तिथे ती एक कॉट नंबर मिळते. त्या कॉट नंबरचे अंक आपल्याला आपल्यासोबत असतात. त्यानंतर आपण शाळेत जातो, तिथे आपल्याला एक क्लास नंबर मिळतो, जो वर्ग नंबर असतो. त्याच्यानंतर आपल्याला रोल नंबर मिळतो. त्यानंतर आपण समजा बसमधून प्रवास करत असो तर बस नंबर असतो. समजा गावखेड्यात असेल तर आपण एस टीने प्रवास करतो, एस टीची अमुक एक सीट. बरेचदा मी प्रवास करताना पाहिलं की शाळेतली मुलं नाही मला ती अमुकच सीट विंडोचीच पाहिजे, पण हा त्यांचा विचारधारा असतो, पण ती सीट तो अंक त्याच्यासाठी फायदेशीर असतो म्हणून ती त्या जागेवर.
पण सर, तुम्ही आता हे सगळे जे नंबर सांगितलात, म्हणजे कॉट नंबर झाला, बस नंबर झाला, रोल नंबर झाला, हे नंबर जे आहेत ते कधीच आपल्या हातात नसतील किंवा कुठल्याच व्यक्ती किती तो व्ही आय पी असेल तरी त्याच्या हातातले हे नंबर नाही आहेत. सो मग ह्या सर्व नंबर्सचा आपल्या वैयक्तिक आयुष्याशी कसा संबंध आहे?
सर, समजा तुम्ही जन्माला आले एक तारखेला एखादी व्यक्ती, मग त्याच्यामध्ये एक ते नऊ अंक आहेत. एक आहे राजा, दोन आहे राणी, तीन गुरु आहे, तर चार राहू आहे, पाच बुध आहे, सहा शुक्र आहे, सात केतू आहे, आठ शनी आहे आणि नऊ मंगळ आहे. असे नऊ ग्रह आहेत. आता नऊ ग्रहामध्ये पाच नंबर जो आहे तो सेंटर नंबर आहे. त्याचे सगळे मित्र आहेत, कारण तो युवराज आहे. लहान बाळाला सगळेच सारखे. तर त्याप्रमाणे त्याचा ना कोण फ्रेंड आहे ना अनफ्रेंड आहे, सगळेच फ्रेंड आहेत. तर आता एक तारखेला जन्माला आल्यानंतर एक बरोबर त्याची जन्मतारीख दहा पण येते, एकोणीस येते, अठ्ठावीस येते. या जर तुम्ही चार जन्मतारखा बघितलात त्याची बेरीज एकच येते. मग तो ह्या चारही जन्मतारखेचे लोक जर एक मुलांकाच्या खाली अंमलात येतात जन्माला, तर सगळ्यांचं आयुष्य सारखं असेल का? आज बरेच लोक असं म्हणतात की शेवटी ज्योतिष काय बघायचं, पण अंकशास्त्र हे विज्ञान आहे. जर अंकशास्त्र विज्ञान नसतं तर गणित बेदुने चार हे झालं नसतं.
ते नऊ जे आपण मुलांकाबद्दल पुढे चर्चा करणार आहोत त्याच्याकडे मी येतोच आहे, पण मला थोडं ह्या तुम्ही जे एक्सप्लेनेशन दिला त्याच्यावरती मला असं विचारायचं की हे जे नंबर्स जे येतात आपल्या जीवनामध्ये जन्मापासूनच, ते आपल्या स्वभावामध्ये उतरतात असं तुम्हाला म्हणायचं आहे?
प्रत्येक अंकाच्या मागे ग्रह आहे. जसं एक अंकाच्या मागे सूर्यग्रह आहे, सूर्य हा राजा आहे. जर आज हा प्रकाश नसेल या भूमीवर सूर्याचा तर आपण राहू शकत नाही, आपण श्वास घेऊ शकत नाही. जर डार्कनेस झाल्यानंतर आपल्या आतमध्ये भीती निर्माण होते. जसं तुम्ही बघाल अमावास्या पौर्णिमेला तर ज्या गोष्टी घडत असतात, जसं लाटा उसळतात समुद्रामध्ये, समुद्रामध्ये जे वादळ होते किंवा तिथली जी ज्या काही घटना असतात त्या बदल होतात आणि ह्याला विज्ञान मानते. तर त्याप्रमाणे अंकशास्त्र हे जे एक ते एकतीस तारखा आहेत या तारखेमधले जन्मलेले लोक विशिष्ट असतात आणि त्यांची जी वैचारिक पद्धत असते त्याप्रमाणे घडते. मग तुम्ही नाव जे ठेवता ते नाव त्या जन्मतारखेला पूरक पाहिजे.
म्हणजे जसं तुम्ही मागे सांगितलं की मुलांक हा जन्मतारखेवरून काढला जातो माझ्या माहितीप्रमाणे, पण मग तो कसा काढला जातो त्याच्याबद्दल थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना विस्तृतपणे सांगितलं तर बरं होईल.
जसं आता एक अंक आहे, एकम अंक आहे, दहा अंक आहे, एकम नाही आहे. एक अधिक शून्य पुन्हा एक आला, एकोणीस अंक आहे, एक अधिक नऊ पुन्हा दहा आले आणि पुन्हा एक अधिक शून्य एक आले. अठ्ठावीसच्या बाबतीत दोन अधिक आठ पुन्हा दहा आले, पुन्हा एक अधिक शून्य एक. म्हणजे हे ह्या चारही जन्मतारखा एक मुलांकाच्या अंमलाखाली येतात. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्या जन्मतारखेला जन्म घेतो ते आपलं या जन्माचं जीवन आहे. वर्तमान स्थिती या जन्माची कशी असेल त्या तारखेवरून कळतो, पण आपण काय घेऊन आलो आहोत ते खूप इम्पॉर्टंट आहे. जसं आपण कसे आहोत हे समाजात गेल्यानंतर समाज सांगतं की तुम्ही असे आहात, तुम्ही तसे नाही आहात, तसे पाहिजे होते.
मग आपल्यामध्ये आपण चेंज करतो, पण जेव्हा आपण जन्माला ज्या गोष्टी घेऊन येतो, उदाहरण आता एक तारखेला जन्माला आहे, पण त्याला जर आठ नंबर मिळाला शेवटची टोटल, आणि त्याची जर कर्म, कारण तो आठ म्हणजे शनी आहे, एक म्हणजे रवी आहे, एक तर दोघांचं पटत नाही, विरोधक अंक झाले, आणि त्याच्यानंतर जर तुमचे कर्म योग्य नसतील तर तुम्हाला प्रचंड अडचण येणार. आता संघर्ष म्हणाला तर समाज म्हणतो संघर्ष प्रत्येकाला करायला लागतो, पण जो खूप मेहनत कर केल्यानंतर त्याला यश नाही मिळत, त्याला काय करू शकता आपण? तर एक आणि आठ जेव्हा टोटल येते तेव्हा तुमची कर्म चांगली असेल तर तुम्ही सक्सेस होऊ शकता, अन्यथा तुमचे जर कर्म खराब असतील तर अनसक्सेस होण्याचेच लक्षण असतात.
पण सर, हे जे तुम्ही सांगितलात ते कर्म हा मुद्दा करेक्ट आहे, पण जे हे जे काही अंक आपल्या जन्मापासून आलेत, बर्थ डेट पासूनच ते काही पुढे जाईपर्यंत हे अंक आपण बदलू शकत नाहीये कधीच माणूस, मग त्याच्यावरती काय उपाय?
एकदम बरोबर आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, ज्या ज्यावेळी मनुष्य नाही एखाद्या प्राण्याचा जन्म होतो, एखाद्या दुकानाचा जन्म होतो, जन्म इन सेन्स त्याचं ओपनिंग, एखाद्या पक्षाचं रजिस्ट्रेशन होतं, तेही महत्वाचं आहे. तो दिवस महत्वाचा आहे, ती वेळ महत्वाची आहे. कारण बरेच वेळा बोललं जातं, काय आहे मुहूर्त काय बघायचा, जे दारूची दुकानं आहेत त्यांना मुहूर्त नाही, त्यांना वास्तू नाही आहे, हां ते तर फुल चालतात, मग त्यांना का ना मुहूर्त आहे, ते अवेळी चालू करून का चालतं, अमावस्याला विवाह करून काय प्रॉब्लेम, काही होत नाही, असं लोकांचं थॉट आहे. परंतु प्रत्यक्षात बघितलं तर चुकूनही अमावास्या अमावास्याला विवाह करू नये किंवा होळीला विवाह करू नये, होळीच्या दुसऱ्या दिवशी विवाह करू नये. कारण असे काही त्यावेळेचे ग्रह असतात की ते खूप त्रासदायक ठरतात, अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. तर मुला मुळात एक अंक आपण जे बघितलं एकदा एकोणीस अठ्ठावीस प्रमाणे, पण प्रत्येकाचं जे विचारसरणी आहे ते वेगळं आहे.
आपण आपल्या प्रेक्षकांना थोडं सोपं करून सांगण्यासाठी जसं तुम्ही म्हटलात की एक ते नऊ या मुलांकाच्या आधारे काही आपण फेमस व्यक्ती असतील, पर्सनॅलिटीज असतील, त्यांच्याबद्दल तुम्ही एखाद दुसरा किस्सा सांगितला तर आम्हाला आवडेल नक्की.
उदाहरण आपण नाना पाटेकर घेऊया. त्यांची जन्मतारीख आहे एक जानेवारी एकोणीसशे एकावन्न. मुळात नाना हे त्यांना टोपण नाव आहे. त्यांचं नाव बरेच जणांना माहिती नाही, त्यांचं नाव विश्वनाथ आहे. आता काय असतं ना, आपण म्हणतो तो सक्सेस झाला, पण त्या सक्सेसच्या मागे पुन्हा एकदा सांगतो, ते सूर्य आहेत.
आणि दुसरी गोष्ट, नानांचे जर टोटल बघितला जन्मतारखेची, जे पूर्वजन्माचं घेऊन आलेत ते मंगळ आहे. नानांचे चित्रपट बघायला लोक जातात कारण त्यांची वाणी, त्यांचं एक्सप्रेशन. पण तुमच्या माहितीसाठी सांगतोय, एक दोन सिनेमा असे पडले की त्याच्यामध्ये नानांची वाणीच नव्हती, ध्वनी नव्हती. नानांनी मुक्याचा रोल केला होता, तो पिक्चर आपटला. याचे अनुभव आहेत. दुसरी गोष्ट, हा एक तारखेला जन्माला नानाने संघर्ष केला असा नाही, सुरुवातीला प्रचंड संघर्ष केले, परंतु आज नाना मराठी संस्कृती म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रीयन असून सुद्धा हिंदी पिक्चरमध्ये सुद्धा त्याचं एक ताकद आहे, स्थान आहे. कारण का, एक तारखेला जन्माला आला आणि टोटल नऊ आली आहे, म्हणजे नऊ हा प्रधान आहे, एक हा राजा आहे. जेव्हा राजा आणि प्रधान एकत्र चालत असतील तर तिथं सक्सेस आहे. दुसरं उदाहरण मी तुम्हाला देईन, मुकेश अंबानी, एकोणीस तारीख जन्म. आज जिओला लोक म्हणतात की त्यांनी मो मोफत दिलं होतं एक वर्ष दीड वर्ष, त्यामुळे आज त्यांना सक्सेस मिळाला. चुकीचं आहे. मोफत दिल्याला काही किंमत नसते, तो त्यांचा बिझनेस पॉलिसी होती, त्यांनी त्याप्रमाणे केली. परंतु त्यांना सक्सेस ह्याच्यासाठी मिळालं कारण जिओचे अंक जेला एक, आयला एक आणि ओला सात असे नऊ अंक येतात. नऊ हा प्रधान आहे. त्यांच्या जन्मतारखेमध्ये ऑलरेडी राजा आणि प्रधान आहे. एकोण एकोणीस तारखेची एक दहा एकोणीस अठ्ठावीसमध्ये एकोणीस तारखेची व्यक्ती उच्च पदावर जातात. तुम्ही अन्य पण एकोणीस तारीखचे लोक बघू शकता.
पण सर, हे नाव बदलण्याचं जे फॅड म्हणू शकतो आपण त्याला, आताच्या जनरेशनला फॅड हा शब्दच कदाचित योग्य राहील, पण मग हे कुठेतरी अंकशास्त्रज्ञ त्याला अंकशास्त्र त्याला कारणीभूत आहे का?
एकदम बरोबर आहे. बघा, पूर्वी लोक नावं ठेवायची आशा, पण जेवढ्या आशा त्यावेळीच्या आज जर साठ सत्तरच्या बघाल तर सगळ्यांकडे निराशा आहे. उदाहरण सांगायचं तर आशाताई भोसले, त्यांचं लाईफ बघाल ना, आज त्यांच्याकडे काय नाही आहे. अफाट प्रसिद्धी, आर्थिक धोरण त्यांचं एवढं मजबूत आहे, आज त्यांचं नाव म्हणजे, पण त्यांना त्यांचं लाईफ बघाल तर पहिलं वैवाहिक सुख नाही मिळालं, दुसरं मिळालं नाही, त्यांच्या मुलांचं सुख पाहिजे तसं मिळालं नाही आणि त्यांना निराशाच वाटायला आले. दुसरं नाव आहे आपण दीपक. दीपक नाव बघा, हा दीपक आहे, ह्याच्या खाली सगळे अंधार आहे. जेवढे तुम्ही दीपक बघाल तर ते अंधारात आहेत, लोक चांगली आहेत. आज दीपक तिजोरीला आपण घेऊया. दीपक तिजोरी उत्तम अभिनेता, खिलाडीमध्ये अक्षय कुमारला एवढा सपोर्ट करून तो चांगलं त्याच्या कामाची वाहवा झाली.
पण तो तिथं चालला नाही, त्याच्यामुळे तो डिरेक्शनमध्ये आला, डिरेक्शनमध्ये चालला नाही, नंतर त्याचं वैवाहिक कोलमडलं जीवन. आणि आजच्या तारखेमध्ये दीपक काय करतोय ते त्याला माहिती आणि इंडस्ट्रीला माहिती. अन्य दीपक बघा, हे हा अभ्यासाचा विषय आहे, मी सांगण्यापेक्षा आपण स्वतः अभ्यास केला तर बरं होईल. दुसरं अजून एक नाव घेईन मी, प्रकाश. जेवढे तुम्हाला प्रकाश भेटतील ते मॅक्झिमम प्रकाश वरती येताना तुम्हाला दिसणार नाही. प्रचंड हुशार आहेत, बुद्धिवान आहेत, अभ्यासू आहेत, प्रामाणिक आहेत, पण ह्या सगळ्या क्वालिटी असल्यानंतर व्यक्ती प्रगती व्हायला पाहिजे ना, मेहनती आहेत, मग का नाही एखादा प्रकाश? आज उदाहरण प्रकाश जावडेकरांबद्दल आपण बोलू, केंद्रीय मंत्री, आज कुठेच त्यांचं नाव नाही आहे. He is a good spokesperson. माझ्या माझा वैयक्तिक तरी मत आहे की प्रमोद महाजन आणि अटल बिहारी वाजपेयी नंतर जर चांगला जर बोलका म्हणा व्यक्तिमत्व तर ती व्यक्ती, पण आजच्या तारखेमध्ये नाही, कारण नाव प्रकाश.
सर, पण आता तुम्ही ह्या ज्या काही उदाहरणं सांगितलीत ती आपल्याला कदाचित घडून गेल्यानंतर माहिती आहेत, म्हणजे लोकांना, तुम्हाला ॲटलिस्ट ॲज अ अंकशास्त्रज्ञ म्हणून हे कधी नावावरून जन्मतारखेवरून माहीत पडत असतील, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना की ज्यांच्याकडे हा गंध नाहीये त्यांना या गोष्टी घडून गेल्यानंतरच माहिती पडत असतील. पण एका सर्वसामान्य आयुष्यामध्ये आपण बघतो की लोक ज्योतिषांकडे जातात, आणखी वास्तुशास्त्राबद्दल माहिती करून घेतात. सो ह्या सगळ्यामध्ये माझा प्रश्न असा आहे की मला जर माझं एक मी जर अंकशास्त्र अंकशास्त्र मांडतोय किंवा मला त्याच्याबद्दल कुतूहल आहे आणि मला माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी, स्टेबल गोष्टी करायच्या आहेत, तर मग या याचा आधार कसा घेतात लोक?
पहिली गोष्ट, आपण जन्माला आलो ना की महाराष्ट्रामध्ये खास करून कोकण आणि काही पट्ट्यामध्ये खूप मला वाईट वाटतं. जसं मी कोकणातलाच एक बोलतोय, मुलगा जन्माला आला की सुरुवात बाबूपासून होते, मुलगी आली जन्माला तर बेबीपासून होते. ही दोन नावं नसतीलच तर बंटी, बब्या असे अनेक नावं आहेत, पण मी आता सध्या दोन नाव, चार तीन चार नाव. बाबू, बाबू म्हणजे लहान, हे सगळ्यांना माहिती आहे. तो आयुष्यभर वयाच्या सत्तर वर्ष झाली तर तो बाबूच, त्याचं मूळ नाव. बरं ते मूळ नाव चांगलं पाहिजे, ते जर चांगलं नसेल, जसं आज नाना पाटेकर, नाना मी बोललो तुम्हाला, ना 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 म्हणजे निगेटिव्ह, ना ना ना, त्याचं मूळ नाव चांगलं मिळालं विश्वनाथ, आणि त्यांची जन्मतारीख पॉवरफुल मिळाली. तुम्ही ज्या जन्मतारखा नाही बदलू शकत, बरोबर आहे, म्हणून त्या जन्मतारखाच्या आधारावर जर प्रॉपर जसं आपण गणित करतो तसा गणिताने मार्गदर्शन घेऊन व्यक्ती सक्सेस मिळू शकतो.
तसं बघायला गेलं तर सर, जेव्हा आपण लहान असतो म्हणजे जन्माला येतो तेव्हा ते नाव कोणी ठेवलंय ते नंतर माहिती पडतं, पण ते आपल्या हातात नसतं. तसं जसं म्हटलं जन्मतारीख ती पण आपल्या हातामध्ये नसते. मग नंतर पुढे जाऊन कुठेतरी आपल्याला कळते की अरे हे नाव पण मला पूरक नाहीये आणि जन्मतारीख पण माझ्या जे काय आता वर्तमानामध्ये चालू आहे त्याच्यासाठी पूरक नाहीये. सो अशा वेळी आपल्याकडे काय ऑप्शन असतो, काय सांगाल तुम्ही?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जन्मताच योग्य व्यक्तीकडून मार्गदर्शन घेणं खूप गरजेचं आहे. ॲटलिस्ट ज्यांना विश्वास आहे, ज्यांना श्रद्धा, ज्यांची श्रद्धा आहे तिथं, ज्यांचा विश्वास नाही, श्रद्धा नाही, त्यांच्याबद्दल आम्ही नाही चर्चा करत आहोत. मग अशा वेळी जसं आपल्याला कळतंय की आज ह्या मार्फत की अमुक नाव ठेवल्याने काय होतं, तमुक नाव ठेवल्याने काय होतं, जर आपली सुरुवातच चुकीची असेल, कारण आज जसं मी तुम्हाला सांगितलं प्रकाश नाव ठेवल्यानंतर सत्तर वर्ष ऐंशी वर्ष कळतंय की आपली ग्रोथच नाही आहे. आज जसं मी अश्विनी नाव, अश्विनी भावे एवढी चांगली ॲक्ट्रेस आजपर्यंत, माधुरी दीक्षित आज सुद्धा काम करते, आजही स्टेपमध्ये आहे, पण मीनाक्षी शेषाद्री नाही आहे. मीनाक्षी शेषाद्री माधुरीपेक्षा स्ट्रॉंग ॲक्ट्रेस, पण आज तिच्या पद्धतीने ती सक्सेस असेल, पण तुम्ही आजूबाजूच्या मीनाक्षी बघा आणि माधुरी बघा, तर नाव आणि जन्मतारखेला कॉम्बिनेशन फिट व्हायला पाहिजे. कसं? कारण मित्र आणि शत्रू जसं चार भाव असतील तर सगळ्यांचंच एकमेकाशी पटत नाही. दुसरी गोष्ट आपल्याला माहीत नसतं, जर समजा एक तारखेचे वडील आहेत, आठ तारखेची आई आहे आणि जर समजा चार तारखेचा मुलगा असेल तर पहिली गोष्ट चाराचा आणि आठाचा जमत नाही, एकाचा आणि आठाचा जमत नाही. मग अशा वेळी काय होतं, आपले चांगले संस्कार असून सुद्धा त्या घरामध्ये कलह होतो. कारण आणि त्याशिवाय चुकीची जर नावं मिळाली, जसं उदाहरण जया नाव मिळालं, आता मुळात या नावाला प्रचंड संघर्ष आहे, तर त्याप्रमाणे त्यांचे विचारधारा होतात आणि ती जर ते जया समजा नऊ तारखेला लाभलं तर काय होतं, जेवढं ग्रोथ व्हायला पाहिजे ग्रोथ होत नाही, आयुष्यभर व्यक्ती संघर्ष करत राहतो.
हा, पण सर तुम्ही आता सांगितलं की एखाद्या बाळाचा जन्म झाल्यानंतर एका चांगल्या ज्याला ह्यातलं नॉलेज आहे त्याच्याकडनं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. पण तेच माझा प्रश्न हा होता की आत्ता मला कळतं, या स्टेजला आल्यानंतर जर मला कळतं की माझी बा आकडेवारी सगळी चुकते आयुष्याची, मग माझ्याकडे आता काय ऑप्शन?
आत्ताही तुम्ही घेऊ शकता उदाहरण त्याचं म्हणजे आज पाच तारखेला जन्मलेली काजल, आता तिचं काजल हे शब्द अशासाठी वापरलं, पूर्वी ती काजल होती, आता काजोल झाली, तर तिने ते ए हटवलं आणि ओ टाकला. आज काजोल हे नाव के चे दोन अंक येतात चाल्डियन पद्धतीने न्यूमरोलॉजीने, एचा एक अंक येतो, जेचा एक अंक येतो, ओचे सात अंक येतात, एलचे तीन अंक येतात, असे म्हणून त्याचे चौदा अंक. पण काय झालं, काजलपेक्षा काजोल चांगलं आहे, पण तरी देखील वादग्रस्त. तुम्हाला एक मला आठवलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय, विलास देशमुख जोपर्यंत विलास देशमुख होते, तुम्ही त्यांची कारकीर्द बघा की ते तेवढी ग्रोथ नाही केली, पण ज्यावेळी त्याने विलास राव लावलं ते सी एम झाले, नंतर भरपूर त्यांनी प्रगती केली आणि आज सुद्धा त्यांचं नाव आवर्जून घेतात, त्यांचं व्यक्तिमत्व. आता दुसरं एक तुम्हाला सांगतो, अशोक चव्हाण ठीक होतं, पण त्यांनी ज्यावेळी अशोकराव लावलं त्यावेळी त्यांचे प्रकरणं, त्यांचं जे काय पद होतं आणि तिथून जे काय प्रॉब्लेम झाला, परत पुन्हा कोणतरी गाईडलाईन केलं असेल ते ना, ते राव काढून टाकलं. म्हणून राव कुठे लावलं पाहिजे आणि कुठे नाही. आता एक तिसरं उदाहरण देतो. कोकणामध्ये राणे आडनावाची लोक आहेत, खूप आहेत, पण आम्ही राव राणे, आम्ही राव राणे. तर नुसते राणे जे आहेत ना, जसं खान आहेत, खान आणि राणे, खानचं केचे दोन अंक, एचचे पाच, एचा एक, एनचे पाच, हे तेरा, आणि रावचे नाही राणेचे तेरा, आरचे दोन, एचा एक अंक, एनचे पाच आणि ईचे पाच. मग खान आणि राणे सडे तोड बोलणारे. जेवढे तुम्हाला कोकणात राणे मिळतील अतिशय स्पष्ट वक्ते. नारायण राणेंना बघा, त्यांची मुलं बघा, कडे बोल, किंवा अन्य राणे बघा, आणि जेवढे खान बघा, सलमान खानला बघा, शाहरुख खानला बघा, आमिर खानला बघा. आता प्रत्येकाच्या जन्मतारखेमुळे आमिर खान थोडासा सौम्य आहे, पण
पण मग हे कोण तापड असणार आहे, कोण सौम्य असणार आहे, हे नावावरून ठरतं की?
नावावरूनही कळतं तुमच्या जन्मतारखेमध्ये. आता त्याच्यानुसारही कळतं. आता उदाहरण एक मी जन्मतारीख सांगतो, अठ्ठावीस सात एकोणीसशे चौसष्ट. तर या तारखेमध्ये एक ते नऊ, आता हा अभ्यास खूप मोठा आहे, पण तुमच्या जन्मतारखेमध्ये काय, जसं उदाहरण आता आपण जेवण जेवतो, पूरक जेवण काय आहे तर डाळ भात चपाती भाजी, पण एखाद्या वेळी तुमच्याकडे भाजीच नाही बनली असेल, पण तरी देखील तुम्ही ऍडजस्ट करता. कधी समजा डाळच बनली नसेल, कधी चपातीच नसेल, डाळ आणि भात खावी लागेल. म्हणजेच काय, तुमच्याकडे भाजी आणि चपाती नाही. तसंच जन्मतारखेमध्ये एक ते नऊ मध्ये अनेक अंक मिसिंग असतात. आणि सगळ्यात मोठं मला वाईट वाटतं की आता दोन हजारच्या नंतर अनेक, जसं आता दोन हजार दोन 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 हजारला जन्माला आला व्यक्ती, तर त्याची टोटल फक्त सहा येते, म्हणजे फक्त दोन आणि सहा, सात अंक मिसिंग आहेत एक ते नऊ मधले, सात अंक मिसिंग. तुम्हाला माहिती आहे सर, लोकांना अभ्यास करत नाही आहेत लोक, फक्त प्रचंड घाई गर्दीने आपल्याला पैसा कसा मिळेल. आणि लोकांना आजच्या तारखेमध्ये सगळ्यांना पहिली गोष्ट म्हणजे माझं मला मिळालं पाहिजे, मय, जोपर्यंत मै जात नाही, आणि त्या मयमध्ये धावतायत पैसा, पण पैशाच्या अगोदर तुम्ही एक व्यक्तिमत्व म्हणून घडायला पाहिजे आणि ते नावामुळे नाही घडू शकत. आज तुम्हाला मी जसं सांगितलं, तुम्ही प्रकाश चिंता चिंतन करा, प्रकाशचं, आशाचं चिंतन करा. आज जर आशा भोसलेकडे एवढा पैसे असून जर सुख शांती नाही आहे तर what is the use of that money? काय उपयोग आहे का?
माझ्याकडे आज कमी पैसा आहे, पण ठीक आहे, मी आनंदी आहे, मनाला शांती आहे. तुमच्याकडे जास्त पैसे आले, जास्त दुःख आहे. आणि दुसरी गोष्ट, दान धर्म. आज मुकेश अंबानी त्या लेवलला आहेत, माझ्या जवळचे नाही आहेत, पण ते दान पुण्य करत असतात. तुम्ही बघा, त्यांचे पाहिल्यानंतर लक्षात येलं किती सिम्पली राहतो तो माणूस, साधा राहतो. असे आहेत गोष्टी. तर नाव आणि जन्मतारीख पूरक नसेल तर खूप साऱ्या संघर्षातून जावं लागतं, मेहनत करूनही यश मिळत नाही, एवढं मी ठामपणे सांगू शकतो.
मला प्रेक्षकांना सांगायला नक्कीच आवडेल की दैनंदिन आयुष्यामध्ये आपण जी काय मेहनत करतो, जे कष्ट करतो, या सर्वाला कुठेतरी आपला असलेला मूल्यांक, त्याला मूल्यांक आणि भाग्यांक ह्या गोष्टी तितक्याच मॅटर करतात. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काही अडचण असेल किंवा या व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर.